श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता प्रत्येकजण स्वामी महाराजांची सेवा ही करत आहे. कोणी अकरा दिवसांची सेवा करतंय, कोणी सात दिवसांची सेवा करतंय, तर कोणी गुरुचरित्र पारायण देखील करत आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत आहे. तर उद्या आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच दूर होईल व आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे हे देखील दूर होतील. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. तर आता आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते, कारण की या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण काही जी काही सेवा करत असतो त्यामध्ये देखील आपले मन हे एकाग्र होत असते. उद्या सकाळी आपल्याला अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. आपण दारासमोर रांगोळी देखील काढायची आहे. दरवाजाला आंब्याच्या पानांचा तोरण देखील लावायचं आहे. जसे आपण दिवाळीला साज सजावट करत असतो तसेच आपल्याला पुण्यतिथीच्या दिवशी देखील आपल्या घरामध्ये साज सजावट करायची आहे. स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. तसेच तुम्ही या दिवशी swamicharitrasaramrut देखील पठण करा. तुम्हाला जी सेवा होईल ती सेवा उद्या करायचीच आहे, कारण की आपण या दिवशी जी सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळणार आहे. त्यामुळे अगदी उद्याचा पूर्ण दिवस तुम्ही सेवेमध्ये घालवला ना तरी पण चालेल, कारण की स्वामी महाराज आपल्याला कधीही काही कमी पडून देत नाही. त्यामुळे आपण देखील सेवा करायला चुकायचं नाही. आपल्या जिथे जवळपास औदुंबर वृक्ष आहे म्हणजेच उंबराचं झाड आहे तिथे आपल्याला जायचं आहे.
किंवा तुम्ही केंद्रामध्ये गेला तर तिथे देखील उंबराचं वृक्ष पहिल्यांदाच असते, तिथे जाऊ शकता. किंवा एखाद्या शेतामध्ये औदुंबराचा वृक्ष असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. आपल्याला जाताना एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. हळद माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे, हळद भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे, तसेच सद्गुरू माऊली दत्तांना देखील हळद ही प्रिय आहे. त्यामुळे आपण चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर देखील टाकायची आहे. आता उंबराच्या वृक्षाखाली मुंग्या देखील भरपूर असतात, त्यामुळे आपण त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जे काही पाणी आहे ते आपल्याला औदुंबराच्या वृक्षाजवळ घेऊन जायचं आहे. प्रथम औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावरती आपण तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, पण शक्यतो तूप असेल तर तुपाचाच दिवा प्रज्वलित करावा. औदुंबराच्या वृक्षाला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे, आपली देवाबद्दल श्रद्धा आणि विश्वास हा अतूट पाहिजे. मग आपण जी काही इच्छा मागत आहोत, जी काही मनोकामना करत आहोत ती नक्कीच पूर्ण होत असते. त्यानंतर आता प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण जे काही पाणी आणलेलं आहे ते औदुंबराच्या वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर अर्पण झाल्यानंतर आपण जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ तुम्ही मागायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की जी तुमची पूर्ण होत नसेल ती इच्छा देखील तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ मागू शकता, कारण की यामध्ये साक्षात प्रभू श्री दत्तांचा वास असतो. तसेच औदुंबराच्या वृक्षाजवळ तुम्ही डोकं टेकवायचं आहे आणि तुम्ही परत एकदा तुमची इच्छा मनोकामना अगदी मनापासून आणि तळमळीने सांगायची आहे. जी काही आहे ते तुम्ही सांगायचं आहे. बघा तुमची इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होईल. तर ही सेवा कोण करू शकतं? घरामधील कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये ही सेवा करायची नाही. औदुंबराच्या वृक्षाखाली बसून तुम्ही उद्या गुरुचरित्रमधील अकरावा अध्याय देखील पठण करू शकता. याचे देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. शक्य असेल तर आवर्जून पठण करा. तसे तर काही जण गुरुवारी देखील गुरुचरित्रमधील अकरावा अध्याय औदुंबर वृक्षाखाली बसून पठण करतात. अगदी पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या अध्यायाने देखील तुम्हाला खूप म्हणजे खूप पुण्यफळ हे मिळेल. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. बघा आयुष्यामध्ये कधीच काहीच कमी पडणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.